शेतातील विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाकडून यशस्वी जीवनदान. अंबड तालुक्यातील पाथरवाला बुद्रुक गावात भीतीचे वातावरण. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील पाथरवाला बुद्रुक येथील एका शेतात बिबट्या आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शेतातील विहिरीत पडलेला बिबट्या वन विभागाच्या तत्परतेमुळे सुरक्षितरित्या जेरबंद करण्यात आला असून मोठा अनर्थ टळला आहे. पाथरवाला बुद्रुक येथील शेतकरी पाथरवाला यांच्या शेतातील विहिरीत बिबट्या पडल्याची घटना सकाळच्या सुमारास उघडकीस आली. शेतकरी विद्युत मोटार सुरू करण्यासाठी विहिरीजवळ गेले असता बिबट्या मोटारीच्या पाईपला धरून पाण्यावर तरंगताना दिसून आले आला. ही बाब लक्षात येताच त्याने तत्काळ वन विभागाला माहिती दिली. माहिती मिळताच वन विभागाचे वनपाल बी एम पाटील, वन्यजीव बचाव प्रमुख आशिष जोशी यांच्यासह कैलास कदम, गणेश तुपे, शेषराव राठोड, संतोष राठोड आदी घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. पाथरवाला येथील सतीश टोपे यांच्या शेतातील विहिरीत बिबट्या होता. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने तात्काळ रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले. सुमारे तासभराच्या प्रयत्नानंतर विविध पिंजरे व साधनाच्या मदतीने बिबट्याला सुरक्षितरित्या जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. या रेस्क्यू मोहिमेत सतीश टोपे, संभाजी टोपे, रामेश्वर काटकर, विलास काळे, गणपत खरात, हरिभाऊ विठ्ठल, अशोक फुलारे, धनंजय खरात, दीपक टोपे, अविनाश मडके, दीपक फुलारे, अर्जुन काटकर, भगवान काटकर यांच्यासह ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य केले. या घटनेमुळे काही काळ परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र वन विभागाच्या तत्पर आणि कौशल्यपूर्ण कारवाईमुळे बिबट्याचे प्राण वाचले असून नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला आहे.
दिसतो का रे खाते?
हलवू नका, हलवू नका, पिंजरा हलवू नका. नाही नाही नाही, काहीच करू नका. मी सांगत नाही तोपर्यंत काही करू नका. रोप त्याच्या हातात आहे.
बाहेर थोडं डोकं वाजलं करता.